प्रणव लोखंडे हातवरती कर. काटी हेमंत आबा पाटील यांचा पट्टा आणि शेंडे पैलवान शशिकांत सोनारचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे. मारुती मारकड सर या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. या आयोजक मंडळीतले सगळे पट्टे त्यांनीच घडवलेले आहेत. बऱ्यापैकी यातले सगळे पट्टे त्यांनी घडवलेले आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले. असं हे कुस्ती मैदान प्रजासत्ताक दिनानिमित्त आपली परंपरा आणि संस्कृती जपण्याचं काम चालू आहे. राजवर्धन हातवरती का. राजवर्धन पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला न्हावी गावचं पोरगा आहे, इंदापूरला सरावाला आहे. बोला.
अनिकेत चोरमले विरुद्ध चैतन्य चव्हाण.
अनिकेत चोरमले हात वरती का आणि चैतन्य चव्हाण. टेप टाका, उभाही तेवढा आहे ना आडवाही तेवढा आहे. चैतन्य चव्हाण अशी कुस्ती लागली आहे. कुस्ती मैदानसाठी कोल्हापूर उपमहापौर केसरी मारुती तात्या माळी या मैदानासाठी उपस्थित झालेले आहे. शिवनेरी तालीम अकलूज सध्याला कुस्ती कोच म्हणून कार्यरत आहेत.
संग्राम करे विरुद्ध श्रीकृष्ण घोडके.
संग्राम करे हातवरती कर. या गावचा पैलवान आहे, निमगावला सरावला शशिकांत सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली अशी कुस्ती लागते. आणि दादा तरंगे त्या कुस्तीला पंच पलीकडे राघू पारेकर इकडं.